हेल्मेट नाही, नियमानुसार नंबर प्लेट नाही, शिस्तपालन अजिबातच नाही. तो आला, त्यानं पाहिलं आणि तो निघूनही गेला. मग तो कायद्यातून सुटला सुद्धा नाही. नाही कसं? पहा तर मग. तो आला, तो थबकला, त्यानं पाहिलं, त्यानं सिग्नल सुद्धा मोडला, पण त्याच वेळी त्याचे फोटो काढले गेले या कॅमेऱ्यात. तत्क्षणी ते पोहोचले कमिशनर ऑफिसमध्ये असलेल्या सर्व्हरकडे. आरटीओ मधून त्याची संपूर्ण माहिती स्वयंचलित पद्धतीने पडताळली गेली. त्याच्या प्रत्येक चुकीला कायद्यातील कलम लावली गेली आणि मग निघाले निर्दोष दंड आकारलेले चलान, जे पोहोचेल थेट त्याच्या घरी. पावती पोहोचेल घरी आणि दंड थेट सरकारद्वारी, कारण चुकीला माफी नाही. होय, हे सर्व शक्य आहे मास्टर हैदराबाद या कंपनीच्या सहाय्याने. पाश्चिमात्य देशांमध्ये कार्यरत असलेले आणि भारतात नुकतेच दाखल झालेले ई चलान तंत्र येत आहे आपल्या शहरात. वाहतुकीच्या नियमांना तोडणाऱ्यांनाच नव्हे तर साखळी चोरी, रोड रोमियोगिरी आणि तत्सम बाह्य गुन्हेगारीवर चाप बसवण्यासाठी देखील हे तंत्रज्ञान महत्त्वपूर्ण काम करणार. एक धाक असावाच, एक करडी नजर असावीच आपल्या कृत्यांना टिपण्यासाठी. हीच वेळ आहे प्रत्येक बारीक सारीक गोष्टींना पुराव्यानिशी अडवणूक करण्यासाठी. हे तर झाले फायदे खांबावरील कॅमेऱ्यांचे, पण आता आपल्या सुरक्षेसाठी ऊन, वारा, पाऊस सतत झेलणाऱ्या पोलिसांना मिळेल काहीसा सुटकेचा निश्वास. नको कोणाशी हुज्जत, नको कोणाची अरेरावी सहन करण्याची चिंता. फक्त एक क्लिक करेल काम, शहरभर हे तंत्रज्ञान मजबूत बनता. मिळणार मोबाईल सिस्टीम प्रत्येक पोलिसाच्या हातात, ज्याने थेट काढता येणार किरकोळ गुन्ह्यांचे फोटो, ज्यातून कळेल वाहन मालकाची पत्त्यासह माहिती आणि लागला जाईल योग्य चाप. प्रत्येक चार्लीच्या हेल्मेटवर आता कॅमेरा आणि हातात बटन असेल. अनुचित प्रकार दिसेल, त्याचे काढता येईल क्लिक, मग गुन्हेगारी संख्या आपोआप घटेल. गाडीचे स्मार्ट कार्ड, चालकाचे चिपसह असणारे स्मार्ट लायसन्स नेहमीच राहील अपडेट त्याने केलेल्या प्रत्येक चुकीबाबत. स्वयंचलित तंत्र देईल ट्रॅकर सुविधा. एका ठिकाणाहून सुटलेले गुन्हेगाराचे वाहन पुढच्या सिग्नलला होईल आपोआप डिटेक्ट, वाजेल अलार्म थेट. आधुनिक तंत्रज्ञान आणि सजग पोलीस सेवा, गाठूयात सुरक्षेचे उच्चांक, करेल परराष्ट्र हेवा. माझे शहर, माझे राज्य, माझा देश आहे पोलिसांच्या.